आज आपण करत आहोत उन्हाळी आणखीन एक वाळवणीचा पदार्थ, वाळवलेल्या मिरच्या किंवा सांडगी मिरच्या. यासाठी आपण घेतलेले आहे तिथं अर्धा किलो मोठ्या ज्या मिरच्या असतात पोपटी कलरच्या त्या घेतलेल्या आहेत. त्याला अशी धुवून स्वच्छ हडपून त्याला अशी चीर मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे मी दीड वाटी धने, एक वाटी मोहरी, इथं अर्धा वाटी बडीशेप, अर्धा वाटी जिरे आणि इथं दीड आपला पोह्याचा चमचा असतो पोहे खायचा तो दीड चमचा आपण इथं मेथी घेतलेली आहे. इथं घेतलेले आपण हिंग, हिंग घ्यायचा साधारण 2-2.5 चमचे हिंग घ्यायचा, 2 चमचे हळद घ्यायची आणि आमटासाठी तुम्ही लिंबू, दही, आमचूर पावडर किंवा मी इथं कोकमचं आगळ घेतलेलं आहे, ते का आगळ घातलं तरी चालतंय. हे आता सगळं एकत्र करून वाटायचं हे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर त्यात हळद आणि इथं 6 चमचे मीठ घेतले मी, 6 चमचे मीठ. हे सगळं एकत्र वाटून घ्यायचं, आधी मिक्स करून घ्यायचं. हे आता मी मसाला जाडसर वाटून घेतलेला आहे, रवाळ असा वाटून घेतलेला आहे हा मसाला. आता ह्याच्यात आपल्याला 1.5 चमचा मी साधारण 2 चमचे हळद घालते, बस चमचे हळद घातले. आता 2 चमचे हिंग घालूया, हे भरून घालतो. 2.5 चमचे घाला, हिंगाला वास चांगला येते. असं 2.5 चमचे हिंग घातला. हे मीठ घालूनच मसाला मी वाटलेला आहे जाडसर, मीठ त्यातच घातलं आहे. थोडंसं ह्याच्यामध्ये मी तिखट, ही मिरची तिखट नसती अजिबात, त्यामुळे मी काय केलेलं आहे ह्याच्यात मी जरासं जवारी मिरची घातली आहे, म्हणजे कलर पण त्याचा जास्त असं डार्क येणार नाही आणि तिखटाला पण व्यवस्थित होईल. अशा हेतून मी ह्याच्यात मी अर्धा चमचा होईल एवढं तिखट घातलेलं आणि हे आता मिक्स करून घ्यायचं. हे आता मी मसाला मिक्स करून घेतलेला आहे सगळा. आता ह्याच्यात ना आपण आगळ घालूया. हे मी साधारण आधी 2 चमचे घालून बघते, टेबलस्पून आहे हा, भरले का हो?
झालं? आधी मी 2 टेबलस्पून घालून बघते. हे मला याच्यात थोडंसं मला आगळ कमी वाटत होतं, बाइंडिंग होत नाही म्हणून परत 2 चमचे असे टेबलस्पून याच्यात मी हे घातलेलं आहे. तर त्या हे बाइंडिंग होतं आहे का बघायचं, जास्त पण आंबट करू नका. अशा पद्धतीनं आपलं खोळ हे ओलावा यायसाठी असा एक गोळा व्हायला पाहिजे, तिथपर्यंत आपण हे घालू, आगळ, लिंबाचा रस, दही किंवा हे आमचूर जर तुम्ही पावडर घातली तर ते त्यामध्ये तेल घालायचं, पण त्याला वास येतो आहे नंतर नंतर, तेवढ्यासाठी ह्याला मी आगळ किंवा लिंबाचा रस वापरला तरी चालतं. असा हा गोळा झाला की हे आता बघ, हे मिरच्या आहेत, ह्या मिरच्या अशा ओपन करायच्या आणि जेवढं त्याच्यात भरता येईल घट्ट असं दाबून दाबून तेवढी ती मिरची भरून घ्यायची. अशा पद्धतीने हे पूर्ण ह्याला दाबून दाबून भरायचं. अशा पद्धतीने हे आपण भरून घेऊयात सगळं. दाखवते बघा, अशा पद्धतीने ही आपली मिरची तयार होते. बघा, उन्हात वाळायला ठेवली. उन्हात एक पूर्ण पांढरी पडते ती मिरची आणि चांगली खळखळीत वाळल्यानंतर आपण ह्याला डब्यात भरून ठेवायची. वर्षभर या मिरचीला काहीही होत नाही. किती चांगली दिसते बघा ती. अगदी गच्च गच्च भरून ठेवायची आणि ती पूर्ण उन्हात खळखळीत वाळवून घ्यायची.